नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Bookkeeping अँड Accountancy या विषयातील दुसरा चॅप्टर पाहूयात, Accounts of Not for Profit Concern. Accounts of Not for Profit Concern म्हणजे याचा अर्थ काय? नफा न मिळवणाऱ्या संस्थांचे खाते. ज्याप्रमाणे आपण पहिल्या चॅप्टरमध्ये पार्टनरशिप फायनल अकाउंट पाहिलेलं आहे, त्याप्रमाणे दुसऱ्या चॅप्टरमध्ये नफा न मिळवणाऱ्या संस्थांचे अंतिम खाते किंवा फायनल अकाउंट पाहणार आहोत. जर पहिले चॅप्टर आपल्याला समजलं असेल तर हे दुसरं चॅप्टर समजायला काय अवघड नाही. पहिल्यांदा ओळख करून घेऊयात. बघा, there are two types of organizations. First, trading organizations or profit making organizations, and second, non trading or not for profit organization. म्हणजे संस्थांचे दोन प्रकार असतात. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे व्यापार करणाऱ्या संस्था किंवा नफ्या नफ्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या संस्था आणि दुसरा जो प्रकार आहे व्यापार न करणाऱ्या किंवा नफा न मिळवणाऱ्या संस्था. त्यानंतर Trading ऑर्गनायझेशन म्हणजे काय? Trading organization main object is earn profit. They are engaged in trading activities, for example, buying and selling of goods and services. Organizations like sole trading concern, partnership, cooperative organizations, public limited company, et cetera are set up for the purpose of making profit. Final accounts, which consists of trading and profit and loss account and balance sheet, are prepared. Base of final account is trial balance. म्हणजे नफा मिळवणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये कोणकोणत्या संस्था येतात? एकल व्यापारी संस्था, भागीदारी संस्था, त्यानंतर कंपनी. या संस्था नफ्याच्या उद्देशाने काम करतात, बरोबर आहे. पण त्यासाठी कोणते कार्य करतात? तर एकतरी वस्तूंचं उत्पादन, खरेदी किंवा विक्री हे कार्य त्यांच्या माध्यमातून चालत असतं. दर आर्थिक वर्षाच्या शेवटी म्हणजे एंड ऑफ फायनान्शियल इयर कोणतं अकाउंट तयार केलं जातं?
Final account. आणि फायनल अकाउंट तयार करण्यासाठी तिथं बेस म्हणून काय यूज केलं जातं? तर ट्रायल बॅलन्स. त्यानंतर Not for profit organization main aim is to give service to its members or to the society at large. They are not formed for profit making. म्हणजे नफा न मिळवणाऱ्या संस्थांचं कार्य काय असतं? तर त्या किंवा जे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सना सेवा देणे किंवा स ज्या ठिकाणी शासनाच्या सेवा किंवा सुविधा पोहोचल्या नाहीत अशा ठिकाणी सेवा देण्याचं काम ते करत असतात. आणि यांचा उद्देश काय असतं? नफा न मिळवणे. They do not carry any trading activity or manufacturing activity. Sports club, charitable hospital, schools, colleges, universities, trade units, chamber of commerce, professional institutions, trusts, social welfare association, religious concerns, lubricants, et cetera are examples of not for profit concern. म्हणजे नफा न मिळवणाऱ्या संस्था किंवा not for profit concern ही ज्याप्रमाणे profit concern trading activities or manufacturing करतात, त्याप्रमाणे या संस्था ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी किंवा मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी करत नाहीत. तर हे काय करतात याच्या, तर त्या संस्थेमध्ये जे मेंबर्स आहेत ते मेंबर्सना सेवा देणे किंवा समाजाला सेवा देणं हे काम करत असतात. तर याच्यामध्ये कोणकोणत्या संस्था येतात? तर त्यामध्ये sports club, charitable trust, hospital, त्यानंतर ट्रेड युनियन म्हणजे व्यापारी संस्था, नंतर चेंबर ऑफ कॉमर्स, त्यानंतर प्रोफेशनल इन्स्टिट्यूशन्स, त्यानंतर ट्रस्ट म्हणजे सामाजिक संस्था, त्यानंतर सोशल वेल असोसिएशन, त्यानंतर रिलिजियस कन्सर्न्स म्हणजे सामाजिक काही संस्था, त्यानंतर लायब्ररी म्हणजे ग्रंथालय किंवा वाचनालय यांचा समावेश यामध्ये होतो.
As their motive is not to earn profit, not for profit concern do not prepare profit and loss account. Instead, they prepare income and expenditure account. Similarly, they do not prepare trial balance, but they prepare receipts and payment account. Not for profit कन्सर्नच्या माध्यमातून प्रॉफिट अँड लॉस अकाउंट किंवा Trading अकाउंट तयार केलं जात नाही, तर यामध्ये इन्कम अँड एक्सपेंडिचर तयार केलं जातं, जे प्रॉफिट अँड लॉस जे अकाउंट आहे या याच्याशी मेळ खाता. त्यानंतर जे संस्था नफा मिळवतात त्याचं बेस काय असतं, तर ट्रायल बॅलन्स, फायनल अकाउंट तयार करायचं. त्याचप्रमाणे इथं not for profit कन्सर्नमध्ये याचं फायनल अकाउंट तयार करण्यासाठी बेस काय असतं? Receipts and payment account. Not for profit concern आणि प्रॉफिट कन्सर्न याच्यामध्ये बॅलन्स शीट सेम बनवलं जातं. त्यानंतर final account of not for profit concern consists of income and expenditure account and balance sheet. म्हणजे नफा न मिळवणाऱ्या संस्थांमध्ये कोणते अकाउंट्स तयार केले जातात? एक इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट आणि दुसरं बॅलन्स शीट. त्यानंतर meaning of not for profit concern. Not for profit concerns are those concern which are not started to earn profit but to give qualitative service to its members and society at the minimum charges. Their main objective is to provide social service and to promote art, culture, sports, education, et cetera. The nature of these concerns are different from profit organizations. Not for profit concerns collect income through subscriptions, admission fees, donations, et cetera given by members or non-members and grants, sub, uh, subsidies or concessions received from the governments. म्हणजे ज्या संस्थांचा उद्देश नफा मिळवणे नाही, पण समाजातील जनतेला किंवा त्या संस्थेतील जे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सना कमीत कमी खर्चामध्ये सेवा पुरवणे हे उद्देश असतं. त्याचबरोबर कला असेल, त्याच्यानंतर संस्कृती असेल, खेळ असेल, त्याच्यानंतर शिक्षण असेल, याला प्रेरित करणं. बघा, आता आपण शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं तर ॲडमिशन फीस देतो, त्यानंतर मंदिराला वगैरे दान म्हणजे डोनेशन देतो, त्याच्यानंतर काही वेळेस शाळेला देखील डोनेशन्स देतो आपण. त्यानंतर एखादा स्पोर्ट्स क्लब असेल तर स्पोर्ट्स क्लबला देखील आपण दान देत असतो. तर अशा प्रकारे जनतेच्या माध्यमातून मिळणारं दानाच्या स्वरूपात किंवा ॲडमिशन फीच्या स्वरूपामध्ये किंवा डोनेशनच्या स्वरूपामध्ये किंवा सबस्क्रिप्शन म्हणजे सभासद नोंदणी फीच्या स्वरूपामध्ये तिथं माफक काही दर मिळतं. त्याचबरोबर या संस्थांना शासनाकडून देखील काही निधी मिळत असतं, त्याला गव्हर्मेंट ग्रँट असं म्हटलं जातं. या संस्थांचं कार्य व्यवस्थित चालायला पाहिजे या कारणासाठी ते ग्रँट मिळत असतं. त्यानंतर features of not for profit concern, याचं पहिलं फीचर किंवा पहिलं वैशिष्ट्य काय? The primary objective of such concerns is to provide services to its members and not to earn profit. म्हणजे समाजातील दुर्बल घटक आहेत किंवा समाजाला कमीत कमी किमतीमध्ये सेवा देणे. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य काय? These concerns are formed for promotion of art, culture, education, sports, charity, health et cetera. म्हणजे काय? प्रमोशन म्हणजे मोटिवेट मोटिवेशन देणं कोणकोणत्या गोष्टीला, संस्कृती असेल, शिक्षण असेल, त्यानंतर खेळ असेल, त्यानंतर आरोग्य असेल, आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यानंतर एज्युकेशन, मुलांना शिक्षण मिळायला पाहिजे या कारणासाठी, अशा विविध गोष्टीला मोटिवेट करणं हे याचा उद्देश असतं. त्यानंतर the members of this concern cannot get the dividend It is prohibited. ज्याप्रमाणे एखाद्या कंपनीमध्ये एखाद्या व्यक्तीने शेअर्स खरेदी केल्यानंतर त्या कंपनीला जो काही नफा होतो, त्या नफ्यातील हिस्सा संबंधित भागधारकाला डिव्हिडंडच्या स्वरूपामध्ये मिळत असतं. पण इथं जे व्यक्ती या सामाजिक संस्थेचे सभासद झालेले असतात किंवा सभासदत्व स्वीकारलेले असतात, त्यांना अशा प्रकारे कोणतंच आर्थिक मोबदला किंवा डिव्हिडंड वगैरे मिळत नसतं. त्यानंतर the management of such concern is done by elected representative of members. It is governed by elected members. ती संस्था चालवण्यासाठी काही व्यक्तींची नेमणूक केली जाते आणि त्या व्यक्तींच्या माध्यमातूनच not for profit कन्सर्नचं सगळं कारभार चालत असतं. त्यानंतर these concerns prepare receipts and payment account, income and expenditure account and balance sheet. या संस्थेच्या माध्यमातून receipts and payment account, income and expenditure account आणि बॅलन्स शीट हे तीन प्रकारचे खाते तयार केले जातात. त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य, capital fund is created by such concerns. It is made up of entrance fees, surplus, legacies and donations specially received for capital fund. म्हणजे ज्याप्रमाणे भागीदारी संस्थेमध्ये भागीदार समाविष्ट होण्यासाठी जसं भांडवल घेऊन येतात, त्याप्रमाणे या not for profit कन्सर्नमध्ये अशा प्रकारे कोणतंच भांडवल याच्यामध्ये समाविष्ट होणारे सभासद आणत नाहीत. पण याच्यामध्ये जे काही एंट्रन्स फीज म्हणून मिळतं ते एंट्रन्स फीज असेल, त्याच्यानंतर सरप्लस असेल, त्यानंतर लेगसीज असेल, त्यानंतर डोनेशन्स असेल, याच्या माध्यमातून हे कॅपिटल फंड किंवा भांडवल निधी या संस्थेचं तयार केलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी बाजूच्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा. धन्यवाद.